मंडई असेल किंवा चितळे रोडचा भाग असेल, या ठिकाणी आपल्याला सातत्याने काही ना काही प्रमाणामध्ये चोरांचं रात्रीच्या दीड दोन नंतर पहाटेपर्यंत इथे धुडगूस घालण्याचा प्रयत्न आपल्याला पाहायला मिळतो. त्याच अनुषंगाने काही वर्षा दोन वर्षापूर्वी देखील तसा प्रकार काही एम जी रोड परिसरामध्ये पाहायला मिळाला. काल देखील म्हणजे रात्रीच्या नंतर म्हणजे पहाटे चार वाजता डी चंद्रकांत ट्रेडर्स या ठिकाणी त्यांचे एक चोरांनी त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि प्रयत्नात त्यांना यश आलं. दुकानामध्ये जाऊन जवळपास लाखोची कॅश त्या ठिकाणी त्यांनी डी चंद्रकांत टेलर्स या फर्ममधून नेलेली आहे. त्यामुळे आज आम्ही कापड बाजार व्यापारी असोसिएशन असेल किंवा स्टेट बँक चौकातले आमचे भिंगार भागातले भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनच्या अंडर येणारा स्टेट बँक चौक आहे, तिथलचे असणारे व्यापारी असेल, तिथं देखील चार दुकानं पहाटेच्या वेळेला रात्री दीड दोन नंतर तिची चार शॉप्स त्या ठिकाणी फोडण्यात आले. त्याचप्रकारे मागच्या जून महिन्यात सोळा तारखेला म्हणजे सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी देखील जवळपास तीन चार चाकी वाहनं अहिल्यानगर शहरातनं वेगवेगळ्या भागातनं एकाच वेळेला गेली. म्हणजे ही एकच गँग असताना देखील अद्यापर्यंत पोलिसांचा तपास लागलेला नाही. त्यामुळं आम्ही अनेक वेळाला आम्ही काय लगेचच निवेदन घेऊन आलो नाही, पण त्याचा आम्ही सातत्याने पाठपुरावठा केला. पोलीस स्टेशन स्तरावरती त्याचं कुठपर्यंत आलं आहे, काय आलं आहे, चौकशी केली आणि त्यांना अनेक वेळा त्याचे फुटेज दिले. पण फुटेज फक्त पाहून हे आमचं समाधान होतं की चोर आले, इतक्या वाजता आले, तितक्या वाजता गेले, पण अद्यापर्यंत ती गाडी भेटली नाही आणि ते चोरही भेटलेले नाही. दोन हजार तेवीसमध्ये देखील असाच रंगवार परिवार आहे, त्या रंगवार परिवारची देखील इनोव्हा गाडी ही घरातनं गेली. गेल्यानंतर त्याची तक्रार दाखल झाली, पण फक्त आरोपी आणला, तो खरा आहे का खोटा माहीत नाही, कारण की जर आरोपी धरला ती गाडी कुठे आहे, म्हणजे त्या गाडीचं डिटेक्शन झालं नाही. म्हणून गुन्हा होणं हे काय कोणाच्या हातामध्ये नाही, पण झाल्यानंतर पोलीस प्रशासनाचं काम आहे की शंभर टक्के डिटेक्शन झालं पाहिजे, आरोपी धरले पाहिजे, मुद्देमाल जमा झाला पाहिजे, ही जबाबदारी पोलीस प्रशासनाची असते. म्हणून आज आम्ही लोकशाही मार्गानं जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये त्यांची बैठक चालू होती एस पी साहेबांची. एस पी साहेब, जिल्हाधिकारी साहेब दोघांकडे आम्ही हे लेखी स्वरूपाचं निवेदन दिलेलं आहे आणि त्या माध्यमातून आमचे प्रयत्न आहे की कुठंतरी एक लोकशाही मार्गाने हे सगळी प्रक्रिया पार पाडत असताना यांनी त्याच्यामध्ये सकारात्मकता दाखवावी, पोलीस प्रशासनाला तशा प्रकारच्या खाली सूचना द्याव्यात. या गेलेल्या तीन गाड्या असतील, चार गाड्या असतील, त्याचबरोबर अशा छोट्या मोठ्या भुरट्या चोऱ्या ह्या पोलिसांचा धाक इथं असणाऱ्या जे काही दरोडेखोर असतील यांच्यावरती दाखल करावा.